आणि 5000 ला घेतली म्हणजे 2500 रुपये कांदा या ठिकाणी माल पडला. मित्रांनो, 2500 सांगायची किंमत आहे, 1500 ला मागणी झालेली आहे. शेवट किती सोडणार आहेत?
2000.
2000 ला. 3.5 सांगायची किंमत होती, 10 आणि 3200 ला खरेदी केला. पिलू छान आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय सांगेल होतात किंमत?
व्यापाऱ्याने व्यापाऱ्याने काय नाही, हे भाव दोन घेतलं व्यापाऱ्याचे नाही.
हा, कितीला घेतली?
हे 1100ला.
1100 ला. तर मित्रांनो, 1100 ला खरेदी केली. पिलू छान आहे बघा. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी दादांनी 13 नग आणलेले, 2 महिन्याच्या आसपासचा माल आहे. माल बघा, माल चांगला आहे, क्वालिटी वन पिल आणलेत, पाण्याला एक माल आहे. खूप छान पिल आणलेत मित्रांनो. टोटल पिलू चांगलेत बघा. दादांचा माल आहे. काय किंमत सांगितली नगाची?
3500.
3500 रुपये. जर सरासरी लॉट केली झाला तर काय नग लावणार?
हा, कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाते. तर मित्रांनो, 3500 रुपये सांगायचे आहेत, पण जर लॉट झाला तर या ठिकाणी 100% तुम्हाला बार्गेनिंग पाहायला मिळणार आहे. माल बघा, माल चांगला आणला आणि पिलू छान आहेत. तर दादांनी नेहमीप्रमाणे क्वालिटी वन माल आणलाय. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत. गेट समोरच उभे हवा हा गेट आणि या ठिकाणी दादा उभे असतात. नेहमी चांगले पिल आणत असतात दादा ते. खूप छान माल आहे. माल बघा एकदा, एक नंबर माल आहे. या मावशी आणि या दादा कायम सोबत असतात मित्रांनो. तर आज किती माल आणलाय तुम्ही टोटल?
12 बच्चे आणले.
12 बच्चे. किती महिन्याच्या आसपास पिलू आहे?
हे 4 4 5 5 महिने.
4-5 महिन्याच्या आसपासचे. नगाची काय किंमत सांगताय?
5.5.
5500 रुपये सांगायचे, 4-4,500 देऊन टाकणार.
हो, द्यायचे.
तर मित्रांनो, 5-5,500 रुपये सांगायची किंमत आहे, पण जर लहान मोठा माल राहिला तर 100% कमी जास्त करून द्या. आणि ते पिलू बघा, पिलू छान आणलेत नेहमीप्रमाणे. पाहण्यालायक माल, एकाला बी सर्दी दिसत नाही अजून एवढ्या थंडीमध्ये. एक नंबर माल आहे. मावशींनी गावरान जातीमध्ये bokad आणलेत, पाहण्यालायक माल आहे. 4 नग आहेत त्यांच्याकडे बघा. पिलू छान आहेत, एक नंबर माल आणलेला आहे. मावशींचा माल आहे. नगाची काय किंमत सांगतायत मावशी?
हा, 4 इंची.
काय किंमत सांगताय नगाची? नगाची एका नगाची काय किंमत सांगताय?
4.5.
4500 रुपये कान. तर मित्रांनो, 4500 रुपये कानाप्रमाणे किंमत सांगताय ते. खरेदी करा तर 100% बार्गेनिंग होऊन जाईल. या ठिकाणी माल चांगला आणलाय बघा. 3 प्रमाणे मागितले त्यांना 500ची अपेक्षा. अजून पिलू चांगले आहेत बघा. 3-3.5 पर्यंत अपेक्षा आहे त्यांना. 3 ने मागून घेतलेले आहेत. 3100 3200 3500 पर्यंत सोडून देतील. पिलू छान आहेत. मित्रांनो, या ठिकाणी गावरान जातीमध्ये bokad आलेला आहे. अदंत bokad आहे अजून. बोकडाची क्वालिटी बघा. एक 8-9 महिन्याच्या आसपासचा माल आहे मित्रांनो. दात दाखव ना तुम्हाला, दात दाखवतो मित्रांनो. अदंत bokad अजून तर हा बघा मित्रांनो, अदंत आहे, एक सुद्धा दात केलेला नाही, फळ सुद्धा पडलेलं नाही. क्वालिटी बघा, माल किती छान आहे या ठिकाणी. एक नंबर पिलू आहे. तर दादांचा माल आहे. काय किंमत सांगतायत?
15,000.
मागणी झाली काही?
11,000 मागली.
किती अपेक्षा आहे तुम्हाला?
आमची 13 पावता.
13 पर्यंत जायला पाहिजे. तर मित्रांनो 15,000 सांगायची किंमत आहे, 11,000 ला मागणी झालेली आहे. दादांना 13,000 रुपये अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू छान आहे, अदंत आहे, क्वालिटी चांगली आहे, अंडू बोकड आहे, अजून वाढेल मित्रांनो, 100% वाढेल माल. माल चांगला आहे बघा या ठिकाणी. या ठिकाणी गावरान जातीमध्ये 12 महिन्याच्या आसपासचा bokad आहे. क्वालिटी बघा, क्वालिटी चांगली आहे, पाहण्यालायक माल आहे मित्रांनो. एक नंबर पिलू दिसतोय. पिलू बघा खूप छान आहे, दहाचा माल आहे. काय किंमत सांगितली? काय किंमत सांगतायत?
8.5.
8,500. मागणी झाली काही? मागितले का काही व्यापाऱ्यांनी? किती मागितले?
6.5 माग.
7.5 ला. काय अपेक्षा तुम्हाला? काय अपेक्षा, कितीपर्यंत सोडणार शेवट?
6.5ला मागवलं होतं.
6.5 ला मागितलाय. तुम्हाला किती द्यायचा शेवट?
शेवट 7 पर्यंत.
तर मित्रांनो 8.5 सांगायची किंमत आहे, 6,000 ला मागणी झाली, 6 6.5 ला. दहा 7 7.5ची अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू छान या ठिकाणी, माल चांगला आणलाय दहाने. गावरान जातीमध्ये पाण्याला एक माल, एक नंबर माल आहे. तर दादाने गावरान जातीमध्ये जोडी आणलेले. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, पाण्याला एक माल आहे, प्युअर गावरान आहे, एक नंबर माल आहे. दादा आणि काका आहेत. काय किंमत सांगितली दादा जोडीची?
11.5.
11,500 सांगितले. मागणी झाली का काही?
नाही काय.
कितीपर्यंत सोडणार शेवट?
9.5 पर्यंत.
9.5 पर्यंत अपेक्षा आहे. तर मित्रांनो 11,500 सांगायची, अजून मागणी झालेली नाही, बाजाराला सुरुवात आहे. 9,500 पर्यंत त्यांना अपेक्षा आहे. पिलू छान आहेत बघा, माल छान आणलाय दादाने. कितीला मागितले?
मी मागितले 6.5ला.
6.5 ला मागितले. तर 6.5 ला मागणी झालेली आहे, दादांनी दिलेली नाही. पिलू चांगले आहेत बघा. दादाने नेहमीप्रमाणे गावरान जातीमध्ये माल आणला मित्रांनो, पाळण्यालायक माल आहे. दुधावरचे बच्चे आणत असतात आणि ते नेहमी. पिलू चांगलेच बघा, म्हणजे चारा पाती बोकड एक 2 महिन्याच्या आसपासचा माल दिसतोय मला. आणि काही लहान पिलू आहेत ते 1.5 महिन्याच्या आसपासचे. पिलू बघा, पिलू एकदम छान आहे, क्वालिटी वन माल आणलाय. दहाचा माल आहे. किती माल आणलाय आज?
आज काय 5-6 आहे.
5-6 नग आणलेत. बरं, काय कानाने किंमत सांगतायत?
3.5 3.
3.5 3, कमी जास्त होऊन जातील.
हा हा, होऊन जाईल.
तर मित्रांनो 3,500 रुपये सांगायची किंमत आहे, पण जर खरेदी करायला आले तर कमी जास्त होऊन जातील. पिलू बघा, पिलू छान आणले दादाने, माल चांगला आहे. मित्रांनो दादाने नेहमीप्रमाणे दावणीला खूप छान bokad बांधलेले आहेत बघा, पिलू चांगले आहेत. सरासरी 15 दिवसापासून 2 महिन्याच्या आसपासचा माल तुम्हाला पाहायला भेटेल. क्वालिटी पण पिलू आहेत, एक नंबर माल आहे. माल बघा मित्रांनो, खूप छान माल या ठिकाणी. तर या दादाचा माल आहे मित्रांनो, नेहमी sakri मार्केटला येत राहतात दादा ते.
बघा, या दादांचा माल आहे आणि हे त्यांचे वडील आहेत मित्रांनो. कायम sakri मार्केटला येतात, व्यापारी आहेत दादा ते. माल बघा, माल खूप चांगला आहे. काय किंमत सांगतात आज?
3.5.
3500 रुपये. किती नग आणले टोटल?
40 आहे.
40 नग आणलेले आहेत. बरं, कमी जास्त होऊन जातील लॉट मध्ये घ्या.
मग होऊन जाणार.
तर बघा मित्रांनो, 3500 रुपये कानाची सांगायची किंमत आहे, कारण की लहान मोठे सगळे माल आहेत. 40 नग आणलेले आहेत दादांनी टोटल. लहान मोठे नग आहेत सगळे. बघा, पिलू छान आहेत. पण जर तुम्ही खरेदी करा तर 100% तुम्हाला बार्गेनिंग पाहायला मिळेल. टोटल एक लॉट आणलेला आहे. पिलू खूप चांगले आहेत मित्रांनो. या ठिकाणी राजस्थानी ब्रीड आली आहे, शिरोई क्रॉसचे पिले आहेत मित्रांनो टोटल. बघा, माल खूप चांगला आहे. सगळे शिरोई पॅच मध्ये माल आहे मित्रांनो. हे बघा, पिलू खूप चांगले आहेत, क्वालिटी पण माल आहे. खूप चांगला माल आणलाय दादांनी. पिलू चांगला आहे, सगळा टोटल राजस्थानी माल आहे मित्रांनो. किती महिन्याचा माल आहे?
हा, हे का 3-3 महिन्याचे बच्चे.
3 महिन्याच्या आसपासचे पिलं दिसत आहेत मला. बरं, सरासरी नगाची काय किंमत सांगता तुम्ही?
हा, सरासरी का 5 प्रमाणे.
हा, 5 5.5 पर्यंत सोडून देणार बुवा.
हा हा
तर मित्रांनो, 6000 रुपये सांगायची किंमत आहे, पण 4.5 5 जसं तुम्ही bokad उचलणार तशी किंमत या ठिकाणी ठरणार. बुक्की पण पिलं पिल्ल खूप चांगले बघा, एक नंबर माल आणलेला आहे. काय सगळे मार्केटला जातात का?
हा, काय मिळतो मी पवन चौधरी, पारोळा.
तुमचं नाव? कुठून आहे तुम्ही? पारोळ्याचे?
हा, 95 45 16 63 81.
बरं, तुमचा मोबाईल नंबर? हा हा हा. बरं, तुम्ही पारोळा एवढ्या लांबून इकडे आलेले, तिकडे जळगाव, भुसावळ, पारोळा यांना सुद्धा बाजार भरत असतो, एवढ्या लांब का बरं आले तुम्ही?
हा, मग नाही, मी दरात त्याला येते येते.
बरं, तिकडच्या मार्केटपेक्षा इकडचा मार्केट मोठं वाटतं का तुम्हाला?
हा, मोठं वाटतं.
बरं, तर मित्रांनो 100% sakri मार्केटला आवक जास्त राहते इतर मार्केटपेक्षा. माल बघा, माल सुद्धा चांगला आला, एवढ्या लांबून दान आले, क्वालिटी वन पिलो आणलेत, एक नंबर माल आहे टोटल. हे बघा पिलो, बघा पिलो खरं पाहण्यासारखं आहे. तर दादांनी गावरान जातीमध्ये bokad आणला आहे. bokad बघा, माल चांगला आहे, एक नंबर माल आहे. काय किंमत सांगायची?
4.5.
4500 रुपये. तर 4500 रुपये सांगायचे. कितीला मागितला बोकडा?
त्याने अजून मागेले, थांबा.
नाही का? किती? 3.5 सांगतायत.
हा, ते 3.5 सांगताय.
शेवट किती सोडायचा आहे?
4.5 ला सोडायचे मला.
4.5 ला सोडायचा. तर मित्रांनो 4.5 सांगायची किंमत आहे, 3.5 ला शोधा लागलाय, पण दादाला 4.5च्या अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू छान आहे, माल चांगला आणलाय दादा या ठिकाणी. तर गावरान जातीमध्ये माल आहे, माल खूप चांगला आहे बघा. एक 4 महिन्याच्या आसपासचे पिल आणले दादाने, पिलू चांगला आहे. तर दादांनी माल आणलाय, काय किंमत सांगितली दादा नगाची?
हा, नगाची 5000 रुपये.
नगाची काय किंमत सांगितली? काय मागणी काय होती बाजारात?
5000, 4.75 म्हणते.
4.75 म्हणते, 5 पर्यंत सोडायचं आपल्याला.
हो, 5 पर्यंत सोडू.
तर मित्रांनो 5 सांगायची किंमत आहे, 4.5 5,000 4.75 पर्यंत मागणी होते. दादांना 5,000च्या अपेक्षा. पिलू बघा, पिलू छान आणले दादांनी.
तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणला आहे. एक पाट आणि बाकीचे bokad आहे मित्रांनो. पिलू बघा, पिलू छान आहेत. नगाची काय किंमत सांगितली?
याचे 10,000 सांगितले जोडीचे.
जोडीचे 8,000 सांगितलेले.
10,000.
10,000. मागणी कितीपर्यंत झाली?
मागणी अजून ठरले नाही.
अजून झालेली नाही. तर मित्रांनो 10,000 जोडीचे सांगितले, 5,000 रुपये कान नगाची किंमत सांगतो दादा. पिलू बघा, पिलू छान आहेत. तर दादानी या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणलाय. पिलू छान आहेत, bokad आहेत दोघं मित्रांनो. पाहण्यालायक माल आहे. माल बघा, माल खूप छान आहे. जोडीची काय किंमत सांगितली?
16,000.
16,000 रुपये. मागणी झाली का काही?
नाही.
कितीपर्यंत सोडायचे शेवट?
14,000.
10, 14,000.
14.
तर मित्रांनो 16,000 सांगायची किंमत आहे. दादाला 14,000 रुपयापर्यंत अपेक्षा आहे. 7,000 रुपये कानाचे सांगतोय. पिलू चांगले आहेत. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढा आणलाय दादाने. पिलू छान आहे. हा बघा, पिलू चांगला मित्रांनो, खूप छान पिलू आहे. काय किंमत सांगितली दादा?
सांगितले ना 4 चांगले.
4,000 सांगितलेले. तर मित्रांनो त्यांनी 4,000 रुपये सांगितलेले. दादाने सौदा लावलाय. कुठेपर्यंत सौदा लावला तुम्ही?
3500 रुपये.
3500 रुपयापर्यंत. किती सोडायचा शेवट?
आता ते आता तो कुठं आमची नंतर.
चारची जाडी आहे तुमची. तर मित्रांनो 4,000 सांगायची किंमत आहे. 3.5 पर्यंत मागून घेतला आहे. चांगला मागून घेतला दादाने, काय अडचण नाही. पण दादाला चारची जाडी. पिलू बघा, पिलू खूप चांगला आहे. तर या ठिकाणी दोन दाताला गावरान जातीमध्ये मेंढा आणलाय दादाने. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. क्वालिटी पण माल आणलेला आहे. एक नंबर माल आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली?
20,000.
मागणी झाली काही?
मागणी झाली.
किती झाले?
16.
16,000. कितीला सोडायचं शेवट?
शेवट 18 19.
18-19 पर्यंत. तर मित्रांनो 20,000 सांगायची किंमत आहे. 16,000 पर्यंत मागणी झाली आहे. दादाला 18-19 पर्यंत अपेक्षा आहे. पिलू पण छान आहे बघा. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढ्या आणले ते 4 महिन्याच्या आसपासचा माल सांगतायत दादा. ते 4 नग आहेत. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत. पाहण्याला एक माल आहे मित्रांनो. नगाची काय किंमत सांगतायत?
6,000.
6,000 रुपये. मागणी किती झाले?
मागे 5 झाले.
5 झालेले. किती अपेक्षा शेवट?
शेवट 6 पर्यंत.
6, 5.5 ने सोडणार तर मित्रांनो 6,000 सांगायची किंमत आहे दादांची.
नाही.
5 पर्यंत मागितले गेले, पण दादांना 6,000ची जाडी आहे. पिलू बघा, पिलू चांगले आणलेत. क्वालिटी पण माल आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये माल आणलाय दादाने. पाहण्याला एक पिलं आहे. पिलू बघा, खूप छान पिलं आहेत. क्वालिटी पण माल आणलाय मित्रांनो. 6,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो.
बोला ना तुम्ही.
किती?
4.5.
4.5 ला मागितले दादांनी.
6 सांगितले.
6,000 सांगितलेले. तर मित्रांनो 6,000 सांगायचे, 4,500 ला मागणी झालेली. पिलू बघा, पिलू छान आहे.
बोला ना तुम्ही.
शेवट किती तोडायचे तुम्हाला?
बोलतील ना.
शेवट 5.5 सांगितले, तुम्ही कितीला मागतायत? 4,750 आला. तर मित्रांनो 5,500 सांगून दिलेत, 4,750 ला मागून घेतले दादाने. पिलू बघा, पिलू चांगले आहेत. 5,000 पर्यंत करून द्या ना मग. हा नाही होणार 5,000 पर्यंत. तर मित्रांनो 5.5 शेवटची अपेक्षा आहे त्यांना, 5,000 रुपये करून दिले होते मी, दादा ते नाही म्हणतायत. पिलू बघा, पिलू चांगले आहेत. तर या ठिकाणी कोकरू आणलाय दादानी बघा, एक 20-22 दिवसाच्या आसपास किंवा महिन्याच्या आसपासचा माल दिसतोय. महिन्याच्या आतलाच माल आहे नसेल तर माल खूप चांगला आहे बघा. काय किंमत सांगितली तुम्ही कोकराची?
2500.
2500 सांगितलेले. तर 2500 सांगितले. दादा कितीला मागितले तुम्ही?
1500 रुपयाला.
1500 ला मागितला. तर मित्रांनो 2500 सांगायची किंमत आहे, 1500 ला मागणी झालेली आहे. शेवट किती सोडणार आहे?
2000.
2000 ला. तर 2000च्या आडी. पिलू बघा, पिलू छान आहे, पाण्यालायक माल आहे मित्रांनो, माल चांगला आहे. या ठिकाणी गावरान जातीमध्ये 5 महिन्याचा माल आलाय. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, bokad आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली?
5000.
5,000 रुपये. मागणी किती झाली?
हा, मागणी
3.5 पर्यंत मागितलाय. किती शेवट?
4.
4 पर्यंत अपेक्षा आहे तुम्हाला?
नाही, 5 5.
5ची अपेक्षा आहे. तर मित्रांनो 3.5 मागणी झाली आहे, 5ची अपेक्षा आहे दादाला. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, माल चांगला आणला या ठिकाणी. या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढा आणलाय दादाने. पिलू छान आहेत, पाण्याला एक माल आहे. किती महिन्याचा माल दादा? येईल का 5 महिन्याच्या आसपास येईल का? अंदाजे 5-6 महिन्याच्या आसपासचा माल वाटतोय मला. 5 महिन्याच्या आसपासचा, 4 महिने येतील. चराई मधला आहे का? तर मित्रांनो 4 महिन्याच्या आसपास सांगतायत. जोडीची काय सांगितली किंमत?
14.
मागणी झाली काही?
मागणी झाली.
किती झाली?
10.
10,000. किती अपेक्षा आहे तुम्हाला शेवट?
13.5. 13.
13.5. मित्रांनो 14,000 सांगायची किंमत आहे, 10,000 ला मागणी झाली, 10 ना 13.5ची अपेक्षा आहे. पिलू पिलू छान आहेत बघा, माल चांगला आहे. तर दादांनी नेहमीप्रमाणे खूप छान माल आणलाय बघा. गावरान जातीमध्ये पिलू आहेत, पिलू खूप छान आहे. पगडीवाल्या बाबांचा माल आहे, माल छान आहे. काय किंमत सांगतायत आज नगाची?
कसले?
या मेंढ्यांची
मेंढ्याची 6-6 हजार.
6-6 हजार सांगितले. काय कानाने मागितले?
ना 5.5 नी मागले.
5.5 ने मागितले. आपल्याला 6ची अपेक्षा. आणि हे जे दोन bokad पाहिले आपण, या जोडीचे काय किंमत सांगताय तुम्ही?
12,000.
12,000. मागणी झाली का काही?
नाही.
नाही का? तर मित्रांनो चांगली किंमत सांगून दिली, 6,000 रुपये पीसची किंमत सांगून दिली दादांनी. कमी करून घेतील दादा ते. माल चांगला आणला बघा, पाण्याला एक माल आहे. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये 3 महिन्याच्या आसपासचा नवा माल आणलाय दादांनी. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत, एक नंबर माल आहे, दानचा माल आहे. कुठून येता तुम्ही?
निजामपूर.
बरं, या काय किंमत सांगतायत नगाची?
या एका नगाचे 7000.
एका नगाची 7,000. काय कानाने मागितले?
त्या मागितले 5000.
5,000. शेवट किती द्यायची आपल्याला?
6000 पर्यंत.
6,000ची अपेक्षा आहे. मित्रांनो 7,000-7,500 सांगायची किंमत आहे नगाची. पिलू सुद्धा चांगले आहेत बघा, 5,000ने मागितले गेले दादांना, 5.5 किंवा 6,000ची अपेक्षा आहे. 6,000 पर्यंत आले तर पिलू सोडून देणार आहेत. आणि लॉट मध्ये जर 5.5 प्रमाणे जरी खरेदी झाले तर दादा सोडून देतील. बघा पिलू खूप चांगले आहेत, एक नंबर माल आहे. किती मेंढ्या आहेत घरी तुमच्याकडे?
घरी अजून सात खंडी मिळाली.
7 खंडी मेंढ्या आहेत. तुम्ही प्रॉपर निजामपूरचे आहेत का?
हो हो.
बरं, तुमचं नाव?
मालू रतन मोरे.
जर कोणी घरी आलं तर माल मिळेल का त्यांना विकत?
मग हो, भेटून जाईल.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7219616370.
तर मित्रांनो हा नंबर आहे, दादांना कॉन्टॅक्ट करा. मेंढ्या खूप चांगले आणलेत बघा, पिलू छान आहेत. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढ्या आणल्या आणि विकायला. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत, पाळण्यालायक माल आणला मित्रांनो, क्वालिटी पण पिलं आहे. काय किंमत सांगतायत नगाची?
6,000.
मागणी किती होते मार्केटमध्ये?
मागणी काय नाही, 5,000.
किती सोडायचे शेवट?
शेवट सहा पाच असं.
6,000 कानाने तुम्हाला किंमत आली तर परवडणार आहे बा माल.
हां हां.
बरं, कुठून येता तुम्ही?
इथून इजापूर.
विजापूर आहे, sakri जवळचं विजापूर. तुमचं नाव सांगा ना.
हां हां. दिनेश.
दिनेश. बरं, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 7820958 100.
बरं, घरी किती मेंढे?
आहे ना 300 मेंढी.
300-400 मेंढे आहे बुवा. म्हणजे कोणाला जर कोकरा लागले तुम्हाला फोन केला तर कोकरा मिळतील का त्यांना?
मग मिळून जाते ना.
तर मित्रांनो या दादांना तुम्ही फोन करा, कोकरा जर तुम्हाला घ्यायचे असतील डायरेक्ट फार्मवर जाऊन तुम्ही कोकरा खरेदी करू शकता. बघा खूप छान माल आणलाय दादांनी या ठिकाणी, पिलं चांगले आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी मालेगाव कंकराळीचे दादा ते आलेले आहेत बघा, sakri मार्केटला माल घ्यायला आलेत. आज शुक्रवारचा मालेगावचं सुद्धा मार्केट होतं, मालेगावचं मार्केट सोडून ते sakriला आलेत माल घ्यायला. बघा पिलू खूप चांगले आहेत, 20 मेंढे घेतलेले सांगतायत आणि अजून त्यांची खरेदी चालू आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी दादा ते, तुमचं नाव सांगा ना.
सागर अण्णा मासूळ, कंकराळ्याचे.
कंकराळीचे तुम्ही, मेंढी पालन आहे तुमचं, बंदिस्त आहे की फिरस्त आहे?
हो. नाही, फिरस्त आहे.
फिरस्त आहे.
हो.
बरं, जो माल घेतलाय तुम्ही हा काय कारणाने घेतलाय?
हा हा.
कमीत कमी
कमीत कमी कानाने म्हणजे 4000, 4500 रुपये काना.
4,000 पासून तुमची खरेदी आहे बुवा. आणि हायेस्ट किती घेतलाय?
हा, 4, 4.5. हायेस्ट किंमत 6000 रुपये.
6,000 रुपये.
हो, 6000 पर्यंत.
म्हणजे 4,000 पासून 6,000 पर्यंत माल खरेदी केलाय.
हो हो.
बरं, हा माल तुम्ही तुमच्या फार्मवर किती दिवस ठेवणार आहेत?
हा माल आम्ही 2 ते 3 महिने ठेवणार.
3 महिने ठेवतात. 3 महिन्यानंतर सरासरी आज 5,000 रुपये कानाने तुम्ही माल खरेदी केली आहे समजा, 8,000-8,500 रुपये, म्हणजे खर्च पाणी काढून तुम्हाला 2 ते 3 हजार रुपये कानामागे सहज राहून जातात.
हो. 3 महिन्यानंतर 8, 8,500 रुपये काना, 2000 रुपये एक काना मागे राहत.
हा, तर जर कोणी तुमच्या फार्मवर आलं माल खरेदी करायला तर त्यांना माल मिळेल का?
हो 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 हो
व्यापारी वर्ग म्हणा किंवा कोणी इतर म्हणा.
हो हो हो, मिळेल ना, का नाही मिळेल?
तर तुमचा फार्मचा ऍड्रेस काय?
हा, कंकराळे.
कंकराळे गावडाळे.
हो.
तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सागर अण्णा मासूळ, राहणार कंकराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 9130194611.
चालेल. तर मित्रांनो जर तुम्हाला माल घ्यायचा असेल आणि मालेगावच्या आसपासचे तुम्ही राहणारे असतील तर दादांना फोन करा, 100% त्यांच्या फार्मवर तुम्हाला माल भेटून जाईल. माल बघा, माल खूप छान खरेदी केला या ठिकाणी, पिलू छान आहेत. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढ्या आलेत मित्रांनो, 15-20 नग आहेत. माल बघा, माल चांगला आणलाय दादांनी, क्वालिटी पण पिलू आहे, पिलू खूप छान आहेत.
तर दादांचा माल आहे. काय नगाची किंमत सांगतायत?
6,000.
6,000 रुपये कानाने. व्यापाऱ्याने काय कानाने मागितले?
व्यापाऱ्याने 100 कमी पाचले मागेले.
म्हणजे 4,900ला मागितलेले आहेत व्यापाऱ्याने.
हां,
तुम्हाला शेवट किती सोडायचे आहेत?
5 लाख.
5,000 पर्यंत जायला पाहिजे बा, म्हणजे 100 रुपयावरून तुमचा व्यवहार अडकून गेला होता. तर मित्रांनो 6,000 सांगायची किंमत आहे, 4,900ला मागणी झालेली आहे. दाना 5,000 पर्यंत अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू छान आणले, sakri मार्केटला आले, नेहमी येत असतात दान ते. माल खूप चांगला आणला या ठिकाणी. तर मित्रांनो लांबकणीचे दादा ते sakri मार्केटला आले, व्यापारी आहेत दादा त्यांचा, व्यापारी आहे दादा ते. माल बघा, माल खूप चांगला आणला आहे, लहानपासून मोठ्यापर्यंत माल आहे. क्वालिटी पण पिले, पाण्याला सुद्धा माल आहे या ठिकाणी बघा. तुम्हाला लहान पिले पाहिजे असतील ते सुद्धा आहे दादांकडे. तुमचं नाव सांगा ना, कुठून आहे तुम्ही?
अरुण मुंशी खाटीक, लांबकणी लांबकणी.
तुमचा व्यापारीचा व्यवसाय.
हो,
बरं, जो कमीत कमी किती किमतीचा माल तुमच्याकडे?
3000 पासून तर 10,000 पर्यंत आहे.
3 पासून 10,000 पर्यंत. जर कोणाला माल लागला तर माल मागवून देणार तुम्ही?
हो हो.
तुमचा मोबाईल नंबर?
9423942275.
तर मित्रांनो हा दादांचा नंबर आहे, तुम्ही त्यांना फोन करा. लांबकणीच्या दादां ते जर तुम्हाला लहान पिलो क्वांटिटीमध्ये हवे असतील तर दादां ते 100% अरेंज करून देतील. पिलू पिलू खूप चांगला आहे बघा, माल छान आहे. तर या ठिकाणी दादांनी माल खरेदी केलाय बघा, एक 50 एक नगच्या आसपास माल आहे. माल बघा, माल खूप चांगला आहे, पिलू छान घेतले दादांनी. तर दादांचा माल आहे. किती नग घेतले आज?
50.
तुमचं नाव, पूर्ण नाव सांगा ना.
समीर. निजामपूर, समीर सकुरकाटिक.
निजामपूरचे तुम्ही प्रॉपर?
हा, निजामपूरचेच आम्ही.
बरं, सरासरी कमीत कमी काय कानाने माल आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे जसं आहे 5,000, 10,000, 15,000, जसं घेतलं तसं आहे.
तसा माल जर कुणाला माल लागला तर माल मागवून देतात ना तुम्ही?
हा हा, मागून देतात.
बरं, आम्हाला तुमचा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 7575076 313.
बरं, तर मित्रांनो या नंबरला तुम्ही फोन करा, 100% तुम्हाला माल पाहायला मिळेल. क्वालिटी पण माल खरेदी केलाय बघा, व्यापारी दादा ते माल छान घेतलेला आहे. तर मित्रांनो sakri मार्केटला प्युअर काठीवाडी दुधाच्या शेळ्या आणल्या दादांनी विकायला. शेळ्या बघा, खूप चांगल्या शेळ्या आणल्या त्या ठिकाणी, क्वालिटी पण पिलं आहेत, एक नंबर माल आहे मित्रांनो, उंच फ्रेम मध्ये माल आहे टोटल. तर मित्रांनो शेळ्या बघा, खूप छान शेळ्या आहेत. सड बघा त्यांचे, एक नंबर सड आहे मित्रांनो, दुधाच्या पोळ्या आहेत जशा काही सगळ्या. हे बघा सगळ्या दुधाच्या शेळ्या आहेत, क्वालिटी पण माल आणला आणि या ठिकाणी एक नंबर माल आहे, सगळा काठीवाडी माल आहे. दहांचा माल. तुमचं नाव सांगा ना,
सीधा बुधा कोळपे, शिरदाणे.
कुठून आहे तुम्ही? शिरदाण्याचे आहेत. बरं, या ज्या शेळ्या आहेत एका नगाची काय किंमत सांगतायत सरासरी?
12,000 रुपये सांग.
12,000 रुपये सांगायचे. विकल्या का काही शेळ्या?
नाही, काय विकलं नाही अजून.
बरं, कमीत कमी काय नगान देणार आहेत?
देऊ थोडंफार कमी करून.
12,000ला कमी करून घेणार भाऊ तुम्ही. तर मित्रांनो दुधाच्या शेळ्या 12,000 रुपये कानाने सांगतायत दादा ते. माल बघा, माल चांगला आहे या ठिकाणी. जर कोणाला माल लागला तर माल मागवून देणार का तुम्ही काठीवाडीमध्ये?
मा
तुमचा नाव नाव नाव
सीधा बुधा कोळपे.
तुमचा मोबाईल नंबर?
82088 90097.
तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही फोन करा, 100% तुम्हाला काठेवाडी दुधाच्या शेळ्या भेटतील. चांगल्या शेळ्या आणल्या दाणे बघा, फुल फ्रेममध्ये शेळ्या आहेत, माल चांगला आणला, एक नंबर माल आहे. तर दादांनी या ठिकाणी bokad पाट घेतलेले बघा मित्रांनो, माल चांगला आहे, खूप छान पिलू आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगेल होती? व्यापाऱ्यांनी काय सांगेल होतात किंमत?
व्यापाऱ्याने काय नाही, हे भाव दोन घेतलं व्यापाऱ्याचे नाही ते.
हा, कितीला घेतली?
हे 1100ला.
1100ला. तर मित्रांनो 1100ला खरेदी केली. पिलू छान आहे बघा, असं दाखवा, माल चांगला आहे बघा या ठिकाणी. तर दादाने sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलेले bokad आहे मित्रांनो. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
3,500 सांगितलं.
तुम्ही कितीला? 3200ला घेतला.
32.
तर 3.5 सांगायची किंमत होती, 10 आणि 3200ला खरेदी केला. पिलू छान आहे बघा. तर या ठिकाणी काठीवाडी जातीमध्ये शेळी आणली होता आणि फुल फ्रेम शेळी, उंच शेळी मित्रांनो, दुधाला चांगली शेळी बघा, लागलेली दिसते मला ती शेळी. पिलू चांगलं आहे, 8 दाताला पूर्ण आहे शेळी. सांगायची किंमत किती?
15,000 द्यायचे 14ला.
14ला द्यायची. तर मित्रांनो 15,000 रुपये सांगायची, 14,000 पर्यंत सोडून देणार आहे. फुल फ्रेम शेळी, शेळी छान आहे बघा. तर 4 दाताला gavran जातीमध्ये bokad आलेला आहे. माल बघा, माल चांगला आहे, खूप छान माल आहे या ठिकाणी. तर दादांचा माल आहे, काय किंमत सांगितली?
हा
काय किंमत सांगितली?
17,000.
17,000 सांगायची. तुम्ही कितीला मागणी केली?
आम्ही 12,000.
12,000ला मागणी झाली. तर मित्रांनो 17 सांगायची किंमत आहे, 12ला मागितलेला आहे. शेवट किती सोडायचं आहे तुम्हाला?
17ला ते 16,000 पण सोडा.
16,000 पर्यंत यायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो 16,000 पर्यंत अपेक्षा आहे दादांना. bokad बघा, bokad चांगला आहे, फुल फ्रेम bokad आहे. या ठिकाणी gavran जातीमध्ये bokad आणले आणि पिलू बघा, पिलू छान आहे, माल एक नंबर माल आहे. काय किंमत सांगितली नगाची?
4,000.
4,000 रुपये कान. तर 4,000 रुपये कान सांगितले. काय कानाने मागितले दा तुम्ही?
3200 ने.
3200ने. तर मित्रांनो 4 सांगायची किंमत आहे, 3200ने शोधा लागला. शेवट किती सोडायचे तुम्हाला?
शेवट 4 पर्यंत सोडायचे.
4 पर्यंत सोडायचे शेवट. तर मित्रांनो शेवट 4 पर्यंत सोडायचे. पिलू बघा, पिलू छान आहेत, माल चांगला आणला या ठिकाणी. तर बाबांनी sakri मार्केट मधून पाळायला पिलं घेतले, दोघेही पाठी आहेत बघा, पिलू छान आहेत. कुठून आहेत बाबा तुम्ही?
हा?
कुठून आहेत?
गंगापूर. गंगापूर गंगापूर.
गंगापूर कुठं आलंय?
हे काय ते शेवाळीच्या पुढं.
sakri रोडाला, म्हणजे जवळच गंगापूर.
हा, 9 किलोमीटर.
बरं, काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने तुम्हाला जोडीची?
आम्हाला गण सांगितलं 6,500,
तुम्ही कितीला घेतलेले?
5,000.
5,000ला घेतलेले. तर मित्रांनो जोडीचे 6,500 सांगितले, दादांनी 5,000ला घेतले, म्हणजे 2,500 रुपये कांदा दादांना या ठिकाणी माल पडलाय. माल खूप चांगला आहे बघा, पिलू छान आहेत. तर दादाने sakri मार्केटमधून 4 नग खरेदी केले. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. हा जो bokad आहे लाल रंगाचा, कितीला घेतलाय तुम्ही?
हा हा बोकडा आहे.
हा हे पिलू कितीला घेतलेले?
हा 3ला, हे दोघं 5ला, हा 4ला.
हा, तर मित्रांनो 3,000 पासून 5,000ला खरेदी केली दादांनी. 5,000ला जोडी घेतली, 2,500 रुपये कांदा या ठिकाणी दादांना माल पडलाय. माल छान आहे बघा.
दादांनी sakri मार्केटमधून शेळी घेतलेली, मोठी शेळी बघा, पिलू खूप छान आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
त्याने पण 14,000 सांगितलं.
तुम्ही कितीला? 12,000.
12ला.
तर मित्रांनो 14 सांगायची किंमत होती, दादांनी 12,000ला खरेदी केली. पिलू छान आहे बघा या ठिकाणी. तर दादांनी sakri मार्केटमधून bokad घेतला आहे, माल खूप चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
काय त्यांना
काय किंमत सांगितली व्यापाऱ्याने?
सांगताना 5,000 रुपये किंमत सांगितली.
कितीला घेतलेला आहे?
2,000 लागेल.
तर मित्रांनो 5,000 सांगायची किंमत होती, दादांनी 2 लाख खरेदी केला आहे. पिलू छान आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलाय बघा, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
त्या निघान सांगली 3,000.
कितीला घेतलाय तुम्ही? 2500ला.
2500.
तर मित्रांनो 3 सांगायची किंमत होती, दादांनी 2500ला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा या ठिकाणी. बघा शुरे मिक्सिंगचा पिलू दादांनी खरेदी केलाय, तुम्हाला मध्ये दाखवला तो. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने तुम्हाला?
तोर 4200.
4
काय 4000 मध्ये 200 कमी म्हणजे ना
3800ला. व्यापाऱ्याने काय सांगितले होते?
तो ती आहे ना 4,500 रुपये सांगितलं.
4,500 सांगायचे. तर मित्रांनो 4,500 सांगायची किंमत होती, 3800 रुपयाला खरेदी झालाय. पिलू बघा, पिलू छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून 5 पिलो खरेदी केले आहेत बघा. पिलू खूप छान आहे, माल एक नंबर घेतलेला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली नगाची?
नगाची 4,000.
तुम्ही काय कानाने घेतलेले आहेत?
3,000.
3,000 रुपये कानाने. तर मित्रांनो 4,000 सांगायची किंमत होती, दादांनी 3,000 रुपये कानाने पिलू खरेदी केले. पिलू छान आहेत बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून मेंढा खरेदी केलाय बघा. पिलू छान आहे, एक नंबर माल आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती त्याची?
हा व्यापाऱ्यांचा माल आहे.
काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
हा त्यांनी तर आम्हाला 9-9 हजार सांगितले होते.
मेंढ्याची काय सांगितली होती आणि कितीला घेतलाय तुम्ही?
मेंढ्याची किंमत 8,000 सांगितली होती. आम्ही 6,000.
6,000ला. तर मित्रांनो मेंढ्याची 8,000 सांगायची किंमत होती, दादांनी 6,000ला खरेदी केला बघा. पिलू छान आहे. या ठिकाणी 8 नग खरेदी झालेत बघा. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, माल चांगला आहे मित्रांनो. 24,000 रुपयाला खरेदी केला, म्हणजे सरासरी त्यांना 3,000 रुपये नग या ठिकाणी माल पडलाय. माल खूप छान आहे बघा या ठिकाणी. तर पिलू खूप छान आहे, दादांनी खरेदी केलाय. किती? 24-25 हजारला पडलाय टोटल का?
25,000ला टोटल माल.
तर मित्रांनो 8 नग आहेत, 8 नग 25,000 पडले म्हणजे 3,000 रुपये कान सरासरी त्यांना माल पडलाय. त्याच्यात लहान मोठा पण आहे मित्रांनो बघा, असं नका समजू की 3,000ला मोठा बी पडलाय, तर सरासरी 3,000 रुपये गेलाय त्यांना माल. माल छान आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी जोडी घेतलेली आहे बघा, माल चांगला आहे मित्रांनो. आणि हे जे bokad आहे मित्रांनो, बोरचं क्रॉसिंग आहे, माल खूप चांगला आहे. बोर जातीचे क्रॉसिंग आहे. पिलू पिलू खूप छान आहे बघा, माल चांगला आहे. कितीला जोडी घेतली तुम्ही?
ती 13,000 घेतली.
13,000ला जोडी म्हणजे तुम्हाला 6,500 रुपये कान या ठिकाणी माल पडलेला आहे.
हो हो हो.
व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
व्यापाऱ्याने 15,000 सांगितले होते.
15,000 सांगितलेले होते. तर मित्रांनो 15 सांगायची किंमत आहे, 13ची खरेदी, 6,500 कानाने माल घेतलाय. माल खूप छान आहे बघा. दादांनी या ठिकाणी gavran जातीमध्ये पाट खरेदी केली. सांगायची किंमत काय होती? त्यासनी काय सांगितलं होतात?
2000 सांगितलं.
2000 सांगितलं होता, तर 2 सांगायची किंमत होती. दादांनी 1800ला घेतले. माल चांगला आहे बघा. दादाने sakri मार्केटमधून मेंढा घेतलाय. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
4000.
4000. तुम्ही कितीला घेतलाय? कितीला घेतलाय तुम्ही?
3.5.
3.5ला. तर मित्रांनो 4 सांगायची किंमत होती, दादांनी 3.5ला घेतलाय. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो माझ्या गावचे दादांते आले जायखेडचे, sakri मार्केटला माल खरेदी घ्यायला आले. बघा पिलू खूप छान घेतलाय. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला याची?
व्यापाऱ्याने किंमत सांगितली 2500 रुपये, 2100 रुपयाला.
तुम्ही कितीला घेतलेला आहे? 2100ला. तर मित्रांनो 2500 सांगायची किंमत होती, दादांनी 2100ला खरेदी केला. बघा पिलू छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलंय. पिलू बघा, पिलू छान आहे, माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
त्यांनी 2500 सांगितले होते.
तुम्ही कितीला घेतलाय?
1800 रुपये.
1800ला. आणि मित्रांनो 2500 सांगायची किंमत होती, 1800 रुपयाला खरेदी झालेली. पिलू चांगला आहे बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी चोंडी जळगावचे दादांते आले मित्रांनो, मेंढी पालन आहे त्यांचं. बघा या ठिकाणून नर मेंढे खरेदी करतात आणि फार्मवर ते 2-3 महिने वागून विकत असतात. जसं तुम्हाला मी दादरे दादांचा फार्म दाखवला त्याचप्रमाणे दादांचा सुद्धा फार्म असेल. जर आपल्याला सवड मिळाली तर नक्कीच आपण त्यांचा फार्म कव्हर करण्याचा प्रयत्न करू. माल खूप चांगला घेतला दादांनी. पिलू खूप छान आहे. तर हे दादा ते दादा तुमचं नाव सांगा ना.
बाळू कृष्णा मोरे, चोंडी जळगाव.
कुठून आहे तुम्ही? तुमचा व्यवसाय काय?
मेंढी पालन.
बरं, हे जे मेंढे आज किती खरेदी केले तुम्ही?
आपण केले ना 15 केले ना.
15 नग घेतलेले आहेत. सरासरी कमीत कमी काय नग घेतलेला आहे तुम्ही या ठिकाणी?
5400 ना.
5000 रुपयाच्या आत, 5000च्या पुढे.
नाही, 5000च्या प्रमाण.
आणि माग किती घेतला सगळ्यात माग?
5400.
म्हणजे 5000 पासून तर 5500 पर्यंत तुम्ही मेंढे खरेदी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो हो.
बरं, हे मेंढे तुम्ही किती महिने ठेवतात फार्मवर?
अडीच ते 3 महिने.
3 महिन्यापर्यंत माल राहतो. त्याच्यानंतर विक्री किती होते सरासरी?
8000, 9000.
8000 9000, म्हणजे डबलची किंमत त्या ठिकाणी तुमची होऊन जाते बुवा.
हो हो हो.
तुमचा फार्म आहे ना? तर मित्रांनो बघा माल खूप चांगला घेतला दादांनी. खर्च काढून 100% 2000 रुपये त्यांना कानामागे पडत असतील. खूप चांगला माल घेतलाय बघा. जर आपल्याला वेळ भेटला तर 100% त्यांचा फार्म कव्हर करण्याचा प्रयत्न करू आपण. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला आजच्या बाजारामध्ये शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.